विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर मंडपामध्ये जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी भूमिपूजनासाठी जन माननीय श्री दिलीपरावजी वळसे पाटील होत आहे, तरी इतरही सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी भूमिपूजनासाठी प्रस्थान करावे. प्रत्येकासमोर आभाळ असावं, कधी वाटले तर बाहेर. भालेराव ब्रदर गृहनिर्माण प्रकल्पाचे भूमिपूजन होत आहे. महाराष्ट्र विधानसभेचे माननीय अध्यक्ष श्री माजी आमदार, त्याचप्रमाणे माजी आमदार माननीय श्री हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले, या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. माननीय श्री राकेश अगरवाल, माननीय श्री अविनाश शिंदे आणि परिवार यांच्यापैकी उत्कृष्ट आणि दर्जेदार असा गृहनिर्माण प्रकल्पाचा आज या ठिकाणी माजी आमदार माननीय जबाबदारीने कामकाज पाहत आहेत. आजच्या प्रमुख पाहुण्यांचा या ठिकाणी सत्कार झालेला करतो की त्यांनी स्वागत सत्कार करावा. माननीय श्री अविनाशजी शिंदे यांनाच विनंती करतो. यानंतर माननीय श्री रघुनाथ दादा सातकर, माननीय श्री दामोदरजी
तर्फे हा एक प्रोजेक्ट
असं गृहीत धरून चाललो होतो की घराला बांधकाम परवाना देण्याचा अधिकार हा ग्रामपंचायतीचा आहे, पण एम आर टी पीच्या कायद्यामध्ये जी तरतूद आहे ती तरतूद तो अधिकार जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आहे. मग मध्ये एक प्रश्न असा निर्माण झाला की हा अधिकार जर जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आहे तर आता इथून पुढं ग्रामपंचायतीने घरांच्या नोंदणी करू नयेत, जिल्हाधिकाऱ्यांनीच नोंदणी करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांनीच त्याच्यामध्ये घरांना बांधायला परवानगी द्यावी आणि त्याचबरोबरीनं जी अनधिकृत बांधकामं आहेत त्याची सुद्धा जी काही विल्हेवाट लावायची ती जिल्हाधिकाऱ्यांनीच त्या ठिकाणी लावावी. पण एवढं जर सगळं काम जर करायचं म्हटलं तर जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं काही यंत्रणा नाही, प्रांत ऑफिसकडे काही यंत्रणा नाही, तालुका ऑफिसकडे काही यंत्रणा नाही. प्रत्येक सामान्य माणसाला कलेक्टर ऑफिसपर्यंत जाऊन जर या सगळ्या सुविधांचा जर लाभ घ्यायचा म्हटलं तर ते शक्य नाही. आणि म्हणून याच्या संदर्भामध्ये मध्यंतरी आम्ही एक विचार केला आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या प्रश्नाच्या संदर्भामध्ये चर्चा घडवून आणली. चर्चेमध्ये सदस्यांचं समाधान झालं नाही. मग त्याच्यानंतर एक बैठक आम्ही बोलावली की ज्या बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख साहेब वगैरे आम्ही सगळे होतो. सगळ्या विभागाच्या मंत्र्यांना बोलावलं, मुख्य सचिवांना बोलावलं, सगळ्या विभागाच्या सचिवांना बोलावलं आणि मग त्याच्यामधून हा विचार विनिमय झाला आणि त्याच्यामध्ये मग जेवढे संबंधित विभाग आहेत तेवढ्या संबंधित विभागाच्या सचिवांची कमिटी आपण तयार केली आणि संबंधित विभागाच्या मंत्र्यांची कमिटी, अशा दोन कमिटी आपण त्याच्यामध्ये तयार केल्या. योग्य वेळेत निर्णय घेतला नाही. आज मुलुंड शहर जर पाहिलं तर मुलुंड शहर हे जवळपास सगळं शहर फॉरेस्टच्या जागेवरचं शहर आहे. मग एक दिवशी असाच प्रश्न निर्माण झाला, सरकारला कायदा करावा लागला आणि मुलुंडला नियमित करावं लागलं. उल्हासनगरला असाच प्रश्न निर्माण झाला, राज्य सरकारला विधानसभेमध्ये कायदा करावा लागला, उल्हासनगर त्या ठिकाणी नियमित करावं लागलं. आता ठाण्यामध्ये तोच प्रश्न निर्माण झाला आहे, आता पिंपरी चिंचवडमध्ये तोच प्रश्न निर्माण झाला आहे, पुण्यामध्ये तोच प्रश्न निर्माण झाला आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या सगळ्याच भागामध्ये, सगळ्याच जिल्ह्यामध्ये आज तुम्ही आमच्या मंचरला जर येऊन पाहिलं तर मंचरला सुद्धा एक एकर जागेवर जर तुम्हाला चाळीस हजार स्क्वेअर फूट बांधकाम अनुज्ञेय असेल तर लोकांनी एक एक लाख स्क्वेअर फूट बांधून टाकलेलं आहे. आता त्या झोपड्या नाही होणार तर काय होणार? आणि त्याच्यामधून मग उद्या आज आम्ही अनधिकृत बांधकामं तयार करत असताना शासन यंत्रणा आम्ही कोणी त्याच्याकडे लक्ष देणार नाही आणि मग अनधिकृत बांधकामं झाली म्हणून पाडण्याच्या संदर्भातली त्या ठिकाणी जर भूमिका घेणार असू तर ते या राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मारक आहे आणि म्हणून याच्यामध्ये योग्य वेळेला योग्य निर्णय राज्य सरकारने घेतला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्व जनतेच्या ज्या भावना आहेत त्या भावना समजून घेतल्या पाहिजे. आज मला एका गोष्टीचा आनंद आहे की गेल्या अनेक वर्षाच्या नंतर अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, ग्रामविकास विभाग आणि महसूल विभाग या तिन्ही विभागांनी एकत्रित येऊन या राज्याचं याच्या संदर्भातलं सर्वंकष धोरण तयार करून त्या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचा निश्चित प्रकारे फायदा या सगळ्या राज्यातल्या या बांधकाम व्यवसायासाठी आपल्याला उपयुक्त ठरेल अशी माझी त्याच्यामधली भावना आहे. मी निर्देश देण्याची गरज नाही, परंतु मी टाइम टू टाइम मग विधानसभेमध्ये वेगवेगळ्या बेगडे साहेबांना माहिती आहे की वेगवेगळ्या चर्चेच्या माध्यमातून आम्ही सरकारला पुढे आणत असतो आणि सरकारकडून पुढे जे राज्याच्या हिताचे प्रश्न आहेत, जे सार्वजनिक प्रश्न आहेत, जनसामान्यांचे प्रश्न आहेत, हे असे अनेक प्रश्न सभागृहाच्या माध्यमातून त्याला न्याय मिळवून देण्याचं काम गेल्या काही वर्षामध्ये आम्ही सगळे मंडळी करू शकलो. आपण त्याच्यामध्ये सभागृहामध्ये होतात, आपणही त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग राहिलेला आहे. भविष्य काळामध्ये सुद्धा हीच कामगिरी आपण सगळे मिळून करू. आज या प्रसंगाच्या निमित्तानं अविनाश शिंदे आणि त्यांच्या